काय त्याच्या बापाला चॉकलेट टाकलं तोंडातलं पडलेलं पण पण टाकू.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आमचा विवाह आई खाली खेळायला चल ना म्हणून इतका रडत होता बेकार, तुम्ही आत्ता पाहिलंच असेल. आणि विवाह शिव परीसाठी आणले परत नंतर कुरकुरे, मस्त खात होते ते कुरकुरे. आणि त्या कुरकुऱ्यामध्ये निघाले पैसे. म्हणलं बघावं किती आहेत, तेवढेच आपल्या खर्चा पाण्याला होतील म्हणून मी बघितले. अरे बापरे, एवढे पैसे. मग नंतर माझा विवाह खात होता आणि खात पण होता आणि लाजत पण होता आणि म्हणत होता बघा मी कसा खातोय. आणि आपला शिवदादा मध्ये मध्ये मस्ती करत होता. आणि आपली परिमाऊ खाली पडल्याला दाखवत होती मम्मीला, खाऊ की नको खाऊ का टाकून देऊ अशी म्हणत होती. परत आपला शिवदादा आला मस्ती करत. आणि हे मुलं काय खेळत होते याचं मला काहीच माहीत नव्हतं, कारण मी पण हा खेळ कधी खेळलेला नाही. आणि हे काय खेळत होते मला तर काही समजलं पण नाही बघितल्यावर पण. आणि आपली गुड्डू इकडून तिकडून तिकडून इकडं करत होती मस्त. आणि हे मस्त खेळत होते आपल्या धुंदीत. आणि नंतर आपली तन्विका गेली गुड्डूला खवळायला, मारायला, आणि गुड्डूनच तिला मारलं. नंतर ती आली निघून. आणि बघा गुड्डू कशी बघतीये रागाने. आणि ह्यांचा प्र तोच प्रकार चालू झाला की ह्यांनी परत खेळत बसले. आणि नंतर मग माझा विवान की पैसे मोजत होता, बघत होता किती आहेत काय आहेत, येत तर काही नाही पण असाच करत होता. म्हणलं मग मी त्याला म्हणलं सांग मला पण किती आहेत, मग मला सांगून मोज ना म्हणलं, एक दोन तीन असं करत त्याला मोज म्हणलं. आणि त्याला आला त्याचा प्रचंड राग. आणि नंतर बसला की तो फुगून, काहीच बोलत नव्हता. त्याला इकडं बघ म्हणलं तरी बघत नव्हता, बोलत पण नव्हता. फुगा पण एवढा कधी फुगलेला नसेल तेवढा हा विवा फुगलाय. आणि काहीच बोलाय बोलत नव्हता तो, आणि म्हणत बघत पण नव्हता माझ्याकडं. मग नंतर त्याला म्हणलं जा खेळायला. मग गेला. नंतर आवाज देते त्याला, मग तो आधीच रुसलेला माझ्यावर होता. मग तो तिकडच्या गेटने गेला. मग मी नंतर तिकडच्या गेटला गेले की त्याला म्हणलं चल विवा आपण जाऊ वरती, तरी पण तो बघत नव्हता माझ्याकडं. त्याला फोर्स केला चल म्हणलं, तर तो मला काय म्हणतो बघा.
मी तुमची कटी केली.
चल
जायचंच नाही मला.
मग नंतर यांची चालू झाली मस्ती. नंतर आपली परिमाऊ बघा कशी करतीये. चला तर मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.